एक मला मीटिंग आहे, आमदार थांबलेत मंत्रालयात. आश्वासनाची पूर्तता एकच एकच घ्या, सगळ्यांना कॉमनच घ्या.
सर, हे सुरू करतोय. सर, आज मराठा आरक्षणासंदर्भात महत्वाची बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलावलेली आहे. उपसमितीची बैठक देखील होणार आहे. त्याचबरोबर जरांगे पाटलांचं आंदोलन हे देखील अवघ्या काही दिवसांवर आहे. कसं यातनं सरकार मार्ग काढणार आहे, काय या बैठकीत नेमका निर्णय?
मराठा आरक्षण उपसमितीची दर आठवड्याला मंत्रिमंडळाची बैठक झाली की लगेच उपसमितीची बैठक होत असते. आजही उपसमितीची बैठक तर आहेच, परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः मराठा आरक्षण उपसमितीच्या कामासंदर्भातली बैठक त्यांच्या स्वतःच्या अध्यक्षतेखाली दुपारी 4 वाजता आयोजित केलेली आहे. या बैठकीबाबतीत कालच मी स्वतः माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांना या बैठकीसाठी त्यांनी उपस्थित राहावं असं मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य या नात्यानं विनंती केलेली आहे. तसं माझं पत्र मी कालच आमच्या प्रतिनिधीमार्फत स्वतः माननीय जरांगे पाटील साहेबांकडे दिलेलं आहे. मी काल त्यांच्याशी दूरध्वनीवरनं देखील संपर्क साधला आणि त्यांना विनंती केली की माननीय मुख्यमंत्री खूप सकारात्मक आहेत, हे सरकारही सकारात्मक आहे. 80-85% मराठा आरक्षणाचा विषय आपण सोडवलेला आहे आणि ज्या काही कायदेशीर बाबी, कॉन्क्रीट बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत त्याच्यासाठी सतत बैठका स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय घेत आहेत. तर या बैठकीमध्ये आपण स्वतः उपस्थित राहावं. आपलं जे मत आहे, आपल्याला जे काय म्हणायचं आहे की समजा क्युरेटिव्ह पिटिशन जे 24 तारखेला बोर्डावरती आहे माननीय सुप्रीम कोर्टाच्या, तिथं काय मुद्दे मांडावेत जे आमच्या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये आहेत पण तरीसुद्धा ते कशा पद्धतीनं मांडावेत या बाबतीत किंवा इतर सगळ्याच बाबतीत मराठा आरक्षणच्या माननीय जरांगे पाटील साहेबांचं जे काय मत असेल ते स्वतः येऊन बैठकीमध्ये सहभागी होऊन त्यांनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. काल मला ते म्हटले होते की मी प्रयत्न करतो येण्याचा, परंतु अजून तरी त्यांच्याकडून काही तसा निरोप आलेला नाही. आम्ही पर्यायी व्यवस्था ऑनलाईन व्हीसीवरती सुद्धा त्यांना जॉईन होता येईल अशी सुद्धा पर्यायी व्यवस्था करून ठेवलेली आहे. सरकार एक एक पाऊल पुढे टाकतंय, सकारात्मकपणे टाकतंय, तर जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा एवढंच सरकारच्या वतीनं त्यांना विनंती आहे.
सर, आणखीन एक अशी माहिती समोर आहे की तिसरा अहवाल जो कुणबी मराठा दाखल्यांसंदर्भात लवकरच येणार आहे, त्या अनुषंगानं कार्यकक्षा समितीच्या आणि कार्यादेश देण्यात आलेले नाही सरकारच्या वतीनं, त्यामुळे जवळपास नाहीत, त्यामुळे
देण्यात आलेले
त्यामुळे
जवळपास 1-1.5 आठवड्यांपासून समितीचं काम ठप्प आहे.
ठप्प आहे शिंदे समितीचा.
कुठल्या समितीचं
शिंदेच्या समितीचं.
आपण पाहिलं असेल, रिटायर्ड जस्टिस शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्यांचे दौरे सुरू आहेत, तिथं काम कुठेही थांबलेलं नाही. ऑलरेडी माननीय जस्टिस शिंदे साहेबांच्या समितीला त्यांचे टर्म्स ऑफ रेफरन्सेस हे समिती गठीत करतानाच दिलेले आहेत आणि समजा त्याच्यामध्ये काही अधिकची व्याप्ती वाढवायची असेल तर तो अधिकार शासनाला आहे. शासन त्या पद्धतीची विनंती आयोगाच्या अध्यक्षांना करू शकतं, पण अशा पद्धतीनं कुठेही जस्टिस शिंदे साहेबांच्या समितीचं काम कुठेही थांबलेलं नाही, त्यांचं काम सुरू आहे आणि मुदतीमध्ये त्यांचा अहवाल देखील प्राप्त होईल अशी परिस्थिती आहे.
दुसरीकडे सर, महानंदा डेअरी बाबत एक प्रश्न आहे. सरकार महानंदा डेअरी ही NDDB ला चालवायला देणार आहे का? कारण त्याचं संचालक मंडळ हे गुजरातला असल्याचं कळतंय, त्यामुळे आणखी एक डेअरी कॉर्पोरेट केली जाणार आहे का?
नाही, या बाबतीत हा विषय माझ्या विभागाच्या अखत्यारीतला नाही आणि अद्याप तरी असा कुठलाही निर्णय मंत्रिमंडळापुढे चर्चेसाठी आलेला नाही. या बाबतीत त्या विभागाच्या संदर्भामधला हा विषय असल्यामुळे आपण जर त्या विभागाच्या माननीय मंत्री महोदयांकडनं अधिक माहिती घेतली तर योग्य होईल. माझ्याकडं याची आत्ता तरी कुठली माहिती नाही.
आदित्य ठाकरेंनी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणशिंग फुंकलेला आहे.
ट्रकवाल्यांचं आंदोलन
दक्षिण मध्य मुंबईतनं त्यांच्या सभेला सुरुवात होणार आहे, कसं पाहताय तुम्ही?
हे बघा, निवडणुका आल्यानंतर सगळेच पक्ष सगळेच पक्षांचे नेते निवडणुकीचे रणशिंग फुंकत असतात, परंतु निवडणुकीपुरतं लोकांच्या समोर यायचं आणि निवडणुका झाल्या की मग लोकांना दर्शनच दुर्मिळ व्हायचं असं असू नये. 24/7 हे लोकांच्यासाठी उपलब्ध असलं पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला नगरसेवक केलंय, आमदार केलंय, खासदार केलंय, मंत्री केलंय, अशा लोकांच्यासाठी 24/7 लोकप्रतिनिधी उपलब्ध असला पाहिजे. त्यामुळे निवडणुकीपुरतं लोकांच्या समोर कोण येतंय आणि 24/7 आपल्यासाठी, आपल्या कामासाठी, आपल्या अडचणीच्या वेळी आपल्या पाठीशी कोण उभं राहतंय हे महाराष्ट्रातली जनता आणि विशेषतः मुंबईतली जनता चांगल्या प्रकारे ओळखून आहे.
सर, बावनकुळे जे आहेत, चंद्रशेखर बावनकुळे हे 4 दिवस मुंबईमध्ये तळ ठोकून राहणार आहेत आणि मुंबईमधल्या साही लोकसभा मतदारसंघाचा ते आहेत ते स्वतःहून आढावा घेणार आहेत. त्यात शिवसेनेचे मतदारसंघ देखील आहेत, अर्थात तुमचे जे खासदार आहेत राहुल शेवाळे असतील आणि त्यानंतर उत्तर मुंबईचे, उत्तर पश्चिम मुंबईचे जे खासदार असतील त्यांची देखील लोकसभेची आढावा बैठक घेणार.
आमची महायुती आहे. निवडणुकीचं जागा वाटप होईपर्यंत कुठली जागा महायुतीतला कुठला पक्ष लढणार हे महायुतीतले प्रमुख नेते निश्चित करेपर्यंत प्रत्येक पक्ष आपापली संघटनेची ताकद वाढवायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं भारतीय जनता पक्ष जशा पद्धतीनं प्रत्येक लोकसभा मतदारसंघ न्याय संघटना वाढवायसाठी, संघटना वाढीसाठी काम करते, तसं शिंदेसाहेब, माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं सुद्धा शिवसंपर्क अभियान याच आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू होतंय. आम्ही सुद्धा सर्व लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन तिथली पक्ष संघटना मजबूत करणं आणि ही पक्ष संघटना वाढवणं, पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मेळावा घेणं, याचाच अर्थ जी जागा महायुतीमध्ये ज्याला सुटेल त्यालाच याची मदत होणार आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीची पूर्वतयारी त्याचाच हा भाग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस दादांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आमची आणि भारतीय जनता पक्ष अधिक आमचे असणारे 7-8 सहयोगी मित्र पक्ष आपापल्या परीनं आपापल्या लोकसभा मतदारसंघामध्ये संघटना मजबूत करणं, संघटना वाढवण्याचं काम करतंय. या महायुतीमध्ये जेव्हा जागा निश्चित होईल, कुठली जागा कुठला पक्ष लढणार, जो पक्ष महायुतीतला ही जागा लढेल त्याच्यासाठी इतर पक्ष पूर्ण ताकदीनं ती जागा जिंकून येण्यासाठी काम करतील. त्यातलाच हा आढावा बैठकांचा एक भाग आहे.
सर, दुसरीकडे ट्रक चालकांनी काल रात्रीपासून संप पुकारण्यात आलेला आहे.
31च्या पार्श्वभूमीवर
त्यामुळे आज त्याचा परिणाम जरी जाणवला नसला तरी उद्या जर हे आले नाहीत ट्रक तर जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा हा शहरात पडेल. अनेक ठिकाणी याचे परिणाम पाहायला मिळत आहेत. रस्ते अडवले जात आहेत. ठाणे, त्याचबरोबर मुंबई, नवी मुंबई यासारख्या ठिकाणी मोठे हाल होण्याची शक्यता आहे.
ठाण्यामध्ये पेट्रोलचा तुटवडा जाणवू लागलेला सर.
ठाणे आणि सातारा जे दोन जिल्हे माझ्याकडे आहेत पालकमंत्री म्हणून, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर मी कालच बोललेलो आहे. कायदा सुव्यवस्था सुरळीत राखणं, जी वाहनं टँकर्स हे इंधन पुरवठा करतायत त्यांना योग्य ती पोलीस सुरक्षा पुरवणं, अशा पद्धतीचे आदेश मी या दोन्ही जिल्ह्यात दिलेले आहेत. कालच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, सर्व पोलीस अधीक्षकांना, सर्व आयुक्तांना अशा पद्धतीचे अलर्ट राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कुठेही कायदा सुव्यवस्था निर्माण होणार नाही आणि सुरळीतपणाने इंधन पुरवठा केला जाईल यासाठी राज्य सरकार सर्व उपाययोजना करत आहे.
महायुतीची उद्या बैठक, पत्रकार परिषद एकत्रितरित्या आयोजित केली अशी माहिती मिळते. काय साधारण विषय असणार आहे आणि किती वाजता ही पत्रकार परिषद असेल?
उद्या शेड्यूल पत्रकार परिषद महायुतीची आहे. आमच्या तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं तिन्ही पक्षांनी आणि सगळ्या सहयोगी मित्र पक्षांनी एकत्र काम करायचे त्याचा आराखडा, त्याचं नियोजन उद्याच्या महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये डिक्लेअर केलं जाईल. आमच्या सगळ्यांच्या पक्षांची आपापली पूर्वतयारी सुरू आहे, परंतु एकत्र तिन्ही पक्षांनी पत्रकार परिषद घेऊन भविष्यामध्ये ज्या विधानसभेच्या किंवा ज्या लोकसभेच्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत त्याच्यासाठी एकत्रपणानं लोकांसमोर जायचं, याच्यासाठीची ही उद्याची शेड्यूल्ड महायुतीची पत्रकार परिषद आहे. ओके, चला, नहीं अभी मुझे मीटिंग में जाना है.
मराठा आरक्षण को लेकर सर, मराठा आरक्षण को लेकर आज महत्वपूर्ण बैठक है, क्या क्या होने वाला बैठक?
आज मराठा आरक्षण उपसमिति जो कैबिनेट की है उसकी शेड्यूल बैठक है. ये बैठक स्वयं खुद मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब की अध्यक्षता में हो रही है. जो मराठा आरक्षण का इश्यू है वो सॉल्व करने के लिए, कॉन्क्रीटली सॉल्व करने के लिए आरक्षण जो हम दे रहे हैं, जो देने वाले हैं, वो न्यायालय प्रक्रिया में फंस न जाए, इसके लिए जो जो करना है वो करने के लिए उसका रिव्यू खुद माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ले रहे हैं. इसके बारे में मराठा आरक्षण उपसमिति का सदस्य, मंत्रिमंडल उपसमिति का सदस्य होने के नाते मैंने खुद कल माननीय मनोज पाटिल जरांगे साहब को विनंती पत्र दिया है कि आप भी खुद आज की मीटिंग में आके शामिल हो जाइए. आपके विचार जो है, आपका जो कहना है वो माननीय मुख्यमंत्री महोदय के सामने और समिति के सामने आप चर्चा में सहभागी हुई है. मैंने उनको विनंती की है. कल मेरी उनसे बात भी हुई थी, उन्होंने मुझे कहा था कि वो कोशिश करेंगे आने के लिए, लेकिन अभी तक उनकी तरफ से कोई रिप्लाई नहीं आया है. तो भी हम लोग ने अगर मनोज पाटिल जरांगे साहब ऑनलाइन ज्वाइन कर सकते हैं तो उसका भी पैरेलल अरेंजमेंट करके रखा है.
सर, चक्का जाम किया गया है, जितने भी ड्राइवर हैं वो स्ट्राइक पर हैं, क्या महाराष्ट्र में कुछ देखा जा सकता है?
जो ऑयल कंपनीज है उनकी जो ट्रांसपोर्ट होता है पेट्रोल डीजल का, उसके बारे में जो स्ट्राइक दिया है ट्रांसपोर्ट ऑर्गेनाइजेशन ने, एसोसिएशन ने, इसके लिए कल माननीय मुख्यमंत्री महोदय ने महाराष्ट्र के सभी जिलाधिकारियों को, पुलिस अधीक्षकों को, पुलिस कमिश्नर को अलर्ट रखने का आदेश दिया है. कहीं भी लॉ एंड ऑर्डर का सिचुएशन न आए सामने, इसलिए जो भी करना है वो लॉ एंड ऑर्डर मेंटेन करने के लिए हमारा लोकल प्रशासन करेगा.
एक आखिरी सवाल सर कि महायुति की कल प्रेस कॉन्फ्रेंस में क्या होने वाला है?
महायुति हम साथ में ये अगले वाले लोकसभा और विधानसभा का चुनाव को सामने जाएंगे. जो भी महायुति के प्रमुख पक्ष है और हमारे सहयोगी पक्ष है, इनकी आप आपकी तैयारी अपने अपने जिले में, अपने अपने कॉन्स्टिट्यूशन में चल रही है. लेकिन चुनाव के लिए सामने जाने में हम तीनों साथ में है, हमारे सहयोगी पक्ष साथ में है. इसका जो हमारा आगे का प्लान है, आगे के हमारी जो काम करने की प्रोसीजर है, उसके बारे में जो भी डिसीजंस है उसके बारे में कल की महायुति की जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस में आपके सामने सब बातें रख जाएंगी.
सर, एक शेवटचा प्रश्न.
ओके, धन्यवाद. चला,
आमदार अपात्रतेच्या निर्णयासाठी आता 8च दिवस राहिलेले आहेत. 10 तारखेला हा निर्णय समोर येऊ शकतो. कसं बघतात याकडे?
यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे, अपात्रतेच्या बाबतीमध्ये माननीय विधानसभा अध्यक्षांच्या समोर सुनावण्या सुरू आहेत. आमचं मत आम्ही माननीय विधानसभा अध्यक्षांच्या समोर मांडलेलं आहे. आमची बाजू कायद्याच्या आधारे कशी योग्य आहे हे सुद्धा आम्ही माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांच्या समोर या ठिकाणी आम्ही मांडलेलं आहे. आमचं लेखी आर्ग्युमेंट, आमचा तोंडी युक्तिवाद उलट तपासामध्ये ज्या काही बाबी आम्हाला सांगायच्या होत्या त्या आमच्या वतीनं माननीय विधानसभा अध्यक्षांच्या समोर आम्ही मांडलेल्या आहेत. मला विश्वास आहे कुठलंही बेकायदेशीर कृत्य आम्ही केलेलं नाही. कायद्याच्या चौकटीत बसणाराच निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. त्यामुळं माननीय विधानसभा अध्यक्ष महोदयांच्या कोर्टामध्ये आम्हाला न्याय मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.
तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडनं एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. दुसऱ्या पक्षातून भाजपकडे येणारे जे नेते मंडळी आहेत त्या नेते मंडळींना भाजप पक्ष जॉईन करण्याच्या संदर्भात या समितीचं अप्रुव्हल आता असणं महत्वाचं असणार आहे. खरं तर गेल्या काही वर्षांपासून अनेक नेते मंडळी जे आहेत ते भाजपमध्ये इन्कमिंग करत होते आणि अशा पद्धतीने आता एक समिती जी आहे ती भाजपने स्थापन केली आहे.
हा भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत पक्ष संघटनेतला विषय आहे. इतर पक्षाच्या नेत्यांनी किंवा इतर पक्षाच्या व्यक्तींनी एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या अंतर्गत बाबींवरती बोलणं योग्य नाही. पण भारतीय जनता पक्षानं त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी जे जे त्यांना करावं लागेल ते ते आजपर्यंत केलेलं आहे. त्यामुळे इतर पक्षांनी समिती स्थापन केली का, ती कशासाठी केली, त्याचं अप्रुव्हल घेणार का, या बाबी पक्षाच्या अंतर्गत बाबी असतात. त्यामुळं दुसऱ्या पक्ष आमच्यासारख्या इतर पक्षातल्या लोकांनी या बाबतीत भाष्य करणं मला योग्य वाटत नाही.
सर, 22 तारखेची काय जय्यत तयारी?
ओके, धन्यवाद.
सर, 22 तारखेला तर राम मंदिराचं तर उद्घाटन आहे. काय एकंदरीत तर चर्चा आहे?
हे बघा, तयारी तर आपण केलेलीच आहे, परंतु प्रचंड उत्साह हा सर्वसामान्य लोकांच्या मध्ये आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी काल विनंती केलेली आहे की 22 तारखेचा कार्यक्रम झाल्यानंतर देशातल्या जनतेनं 23 तारखेनंतर आपापल्या सोयीनं राम लल्लाचं दर्शन घ्यायला यावं. पण 22 तारखेला महाराष्ट्रात म्हणाल तर गावात, खेड्यात, पाड्यात, वाडीवर, वस्तीवर प्रत्येक ठिकाणी दिवाळी साजरी करण्यासारखं वातावरण आहे. आम्ही सगळे मंडळी त्याचं नियोजन करतोय, पण लोकांच्या तर एवढा प्रचंड उत्साह आहे की आपल्याला दिसेल 22 तारखेला खऱ्या अर्थानं खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये रामलल्लांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना अयोध्येमध्ये होत असताना देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की दिवाळी मोठ्या धूमधडाक्यात साजरी करतो तसा 22 तारखेचा उत्सव साजरा करा. त्याप्रमाणे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये हा उत्सव महाराष्ट्रामध्ये 22 तारखेला आपण सगळेजण साजरा करूया.
सर, राम मंदिर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.